आता बातमी आहे पुण्यातून. पुण्यामध्ये एका अल्पवयीन मुलीवर चौघांनी अत्याचार केलेला आहे. एका नामांकित महाविद्यालयाच्या स्वच्छतागृहात हा अत्याचार झालाय. समाज माध्यमाच्या माध्यमातून ओळख झालेल्या अल्पवयीन मुलीवर चार जणांनी अत्याचार केल्याची धक्कादायक घटना पुण्यात घडली आहे. राज्यभरात महिला आणि मुलींवर होणारे अत्याचार रोखण्यासाठी विविध उपक्रम प्रशासन आणि पोलिसांकडून राबवले जात असताना आता एका महाविद्यालयाच्या स्वच्छतागृहातच असा धक्कादायक प्रकार घडलेला आहे.
आणि ह्याच्यामध्ये इन्स्टावरून ह्यांची ओळख होती एकमेकांशी आणि त्याच्यामधून ह्या चार मुलांशी तिचे रिलेशन आल्याचं निदर्शनास येत आहे. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये काही व्हिडिओ वगैरे पण तयार केले गेलेले आहेत आणि त्याचा त्याच्यानुसार आम्ही I T ॲक्टचे सेक्शन पण लावलेले आहेत. आणि मुलगी मायनर असल्यामुळे ह्याच्यामध्ये पोस्कोचा गुन्हा दाखल केलेला आहे. तिची रीतसर कंप्लेंट घेऊन त्याचं इन्व्हेस्टिगेशन चालू आहे. याच्यामधले चारही आरोपी अरेस्ट केले गेलेले आहेत. दोन आरोपी मेजर आहेत आणि दोन आरोपी मायनर आहेत.